श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे मंगळसुत्राला सौभाग्याचे लेणे का म्हटले जाते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंगळसुत्राला सौभाग्याचे लेणे असे म्हणतात. mangalsutra म्हणजे काळे मणी, सोन्याचे मणी आणि दोन वाट्या असे नाही, तर त्यातही गहन अर्थ आपल्या शास्त्रात सांगितलेला आहे. आपल्या विवाह पद्धतीत mangalsutra बंधन हा विधी असतो. जेव्हा वर वधूच्या गळ्यात mangalsutra बांधतो त्यावेळी आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करून मांगल्य तंतुनानेन मम जीवन हेतुना कंठे बंधनामी असे म्हणतात, असे गुरुजी म्हणतात. याचा अर्थ आहे, हे पतिव्रते, पतीच्या जीवनाला कारण असे हे mangalsutra मी तुझ्या गळ्यात बांधतो आहे, तू माझ्यासह सुखाने संसार कर. मंगळसुत्राला संस्कृतमध्ये मांगल्यतंतू असे म्हणतात. त्यात दोन पदरी दोऱ्यात काळे मणी गुंफलेले असतात. मध्यभागी चार छोटे मणी आणि दोन लहान वाट्या असतात. एक पती तर दुसरी पत्नीकडील असते. दोन दोरे म्हणजे पती पत्नीचे बंधन. चार काळे मणी म्हणजेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ असा अर्थ आहे. अध्यात्मात असे सांगतात की मंगळसूत्राच्या दोन वाट्यांमध्ये एक वाटी शिवाची तर दुसरी वाटी शक्तीची प्रतीक आहे. शिवशक्तीच्या बळावरच संसाराच्या मंडळीचे रक्षण आणि सांभाळ करायचा असतो. दोन वाट्यांना गुंफणारी तार ही माहेरच्या कुलदेवीची उपासना सोडून आता सासरच्या कुलदेवीची उपासना करण्यासंबंधी हिंदू धर्माने दिलेल्या आदानप्रदानाचे प्रतीक आहे. तुम्ही पाहिले असेल की मंगळसूत्रात हळद आणि कुंकू भरलेलं असतं. त्यातही खास गोष्ट आहे ती म्हणजे माहेरच्या वाटीत हळद तर सासरच्या वाटीत कुंकू भरले जाते. त्यानंतर कुलदेवीचे स्मरण करून मंगळसूत्राची पूजा करतात आणि मग ते वधूच्या गळ्यात घालतात. मंगळसूत्राची लांबी पोटापर्यंत असावी. येथे अनाहत चक्राचे स्थान आहे. मंगळसूत्राच्या त्या वाट्या त्या अनाहत चक्राला स्पर्श झाल्या पाहिजेत. यामुळे स्त्रियांचे मन आणि चित्त शांत राहते. त्या चक्रामधून स्त्रीला आत्मिक शक्ती मिळते आणि त्याचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो. mangalsutra अनेक राज्यात वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते, परंतु त्याचे महत्त्व सगळीकडे सारखेच आहे. तामिळनाडू आणि केरळ या प्रदेशात ताळी नावाचा एक सौभाग्य alankar वधूच्या गळ्यात बांधण्याचा प्रघात आहे. त्यावरूनच mangalsutra बांधण्याची प्रथा सुरू झाली असावी असे अभ्यासकांचे म्हणणे आहे. mangalsutra सातवाहन काळापासून प्रचलित आहे. तेव्हा कनकदोर आणि कनकसर अशी नावं त्याला होती. पुढे यादव काळात ती कनकसूत्र आणि हेमसूत्र नावाने प्रचलित झालं आणि नंतर त्याचं नामकरण साज असं झालं, ज्यात कोल्हापुरी साज हा खूप लोकप्रिय झाला. त्यात मासा, कमळ, चंद्र, शंख, नाग, कासव, भुंगा अशी पदकं समोरासमोर जोडली गेली. मध्यभागी एक लोलक बसवण्यात आले, त्यामुळे त्याला पानडी असेही म्हटले जाते. हे संपूर्ण सोन्याचं असायचं. मात्र दिवसेंदिवस सोन्याची किंमत वाढतच गेली. त्यामुळे निव्वळ सोन्याची जागा काळ्या मण्यांनी घेतली. हळूहळू या मंगळसूत्रात विविध प्रकार आले. त्यानुसार त्याला अंबरसा, आयतोडी, गंठा, गोप, गाठले, पेंडे, पोते, पोत, गंठण, डोरले असेही शब्द ग्रामीण भागात रूढ आहेत. मंगळसूत्राला स्त्रीधन असेही म्हणतात. आपल्या पुराणात अनेक पतिव्रता महिलांच्या कथा सांगितल्या जातात. नको मज बिंदी नको चंद्रहार, पुरे एक alankar mangalsutra. गळ्यात mangalsutra गळा दिसे तालेदार, कंठ तुझा सुभेदार असे आपल्याकडे म्हटले जाते. आपल्या संस्कृतीत म्हणा किंवा लोकपरंपरेने स्त्रीच्या प्रतिमा पतीच्या सुखासाठी सर्वस्वाचा त्याग करणारी अशी रेखाटली आहे. कुंकू, चुडा याप्रमाणे mangalsutra हे सौभाग्याचे प्रतीक असून ते घालून पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना पत्नी सदैव करत असते. तर असे आहे हे mangalsutrache mahatva. म्हणून मंगळसुत्राला सौभाग्याचे लेणे म्हटले जाते, कारण त्यामध्ये इतका गहनीय अर्थ दडलेला आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.